सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजचे लेळा आहे रेड्याचा क्रोध हरण करणे अरणी महिखरोख एक दिवस स्वामी रस्त्याने चालले होते अरण्यामध्ये एक रेडा होता त्यामुळे त्या रस्त्याने कोणी जात येत नव्हते वाट बंद पडली होती कारण लोकांना रेड्याची खूप भीती वाटत होती परंतु स्वामी त्याच रस्त्याने चालले होते तेव्हा लोकांनी स्वामींना विरोध केला देव हो या वाटेने जाऊ नका कारण तिकडे अरणेमिका अरण्यामध्ये राहणारा रेडा आहे तो येता जाता माणसांना मारतो त्यामुळे तुम्ही त्या, त्या रस्त्याने जाऊ नका परंतु स्वामींनी ऐकून न ऐकल्यासारखे केले व त्याच रस्त्याने गेले तेवढ्यात पुढून तो रेडा लालवून डोळे करून अतिशय क्रोधायमान होऊन स्वामींच्या दिशेने येऊ लागला स्वामी मात्र अतिशय शांततेने कसलीही हालचाल न करता स्तब्ध उभे होते स्वामींनी कृपादृष्टीने त्याचे अवलोकन केले आणि काय आश्चर्य क्षणातच रेड्यात परिवर्तन झाले त्याचा क्रोध कमी झाला व त्याची कुमती म्हणजे वाईट बुद्धीही स्वामींनी हरण केली एकदम शांत होऊन खाली मान घालून तो रेडा परत आलेल्या रस्त्याने जमिनीचा वास घेत घेत निघून गेला ही लेडा सांगत असताना स्वामी म्हणतात आम्ही त्या रस्त्याने गेलो त्या दिवसापासून ती वाट वसती झाली म्हणजे लोकांच्या वापरात आली लोकांचे येणे जाणे चालू झाले ती वाट उदास होती म्हणजे रहदारी नसल्यामुळे ऊस पडली होती अशा प्रकारे स्वामींनी लेड्याचा क्रोध हरण केला व वा लोकांना वाट मोकळी करून दिली दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे या लेळेत स्वामींनी नजर कशी असावी या विषयी ज्ञान केले प्रेम आणि शांत नजरेने जर पाहिले तर कुळीलाचा क्रोध होतो जळजळीत व डोळे लाल करून तिरस्कृत नजरेने जर पाहिले तर कुळीला सहजच राग येईल म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या लेळेतून सर्वसामान्यांना नजरेचे ज्ञान केले परमेश्वराची कृपा दृष्टी रेड्यावर पडताच रेड्याचा क्रोध झाला एकाच दृष्टिक्षेपात एवढी ताकद होती की त्याची वाईट बुद्धी सुद्धा नाहीशी झाली हे देवा रेड्यासारखी माझ्यावर पण कृपादृष्टी टाकून माझी पण क्रोधबुद्धी नाहीशी करा दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका